हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आता जास्त करून व्हिडिओ वगैरे बनवायला भेटत नाही, कारण घरी कोण असलं का मला व्हिडिओ वगैरे बनवता वेळ पण मिळत नाही, एडिट पण करायला वेळ भेटत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ रविवारचा होता आणि रविवारचं सगळं दुपारी जेवण वगैरे आवरून आम्ही गेलो होतो संध्याकाळी बाहेर. आणि मला बरेच दिवस झाले होते स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये वगैरे जायचं होतं. त्यामुळे आज प्रोजेक्ट आडूंना सुट्टी होती आणि पप्पा पण घरी होते, त्यामुळे इथं मी स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेली होती. आणि इथे हे मंदिर, मी या मंदिरामध्ये पहिल्यांदाच गेली होती. आतमध्ये मी काही व्हिडिओ वगैरे केला नाही, कारण मी इथे पहिल्यांदाच गेली होती. त्यामुळे मला पहिल्यांदा तिथे व्हिडिओ वगैरे करायला भीती वाटत होती, कारण कोणतरी ओरडलं वगैरे तर. त्यामुळे पहिल्यांदा वगैरे व्हिडिओ वगैरे काही मी केला नाही. आणि नंतर मी दर्शन वगैरे घेऊन आले, त्याच्यानंतर मग थोडंफार व्हिडिओ वगैरे केला. आता ह्या रोडने रोज आम्ही जातो, पण मी हे पहिल्यांदाच मंदिर बघितलं होतं. त्यामुळे इथं पहिल्यांदा गेल्यामुळे मला व्हिडिओ करायला खूप भीती वाटली होती. पहिलं दर्शन वगैरे घेतलं आणि इथे खूप छान असा मोठा परिसर वगैरे आहे. अगोदर गेल्यावर पहिलं तर खूप स्वच्छता आहे. पहिलं हातपाय धुतल्याशिवाय मंदिरामध्ये वगैरे जाता येत नाही. नंतर सर्व मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ थांबलो तिथे. त्याच्यानंतर मग महाद्वार रोडला जायचं होतं, कारण त्या दिवशी टी शर्ट वगैरे घेतलं होतं ना, ते खूप छोटं झालं होतं, ते चेंज वगैरे करायचं होतं. त्यामुळे आम्ही महाद्वार रोडला आलो होतो. जास्त काही घ्यायचं नव्हतं, फक्त टी शर्ट वगैरे घेऊन जायचं होतं, कारण बरीच कामं असं ठरून आलं होतं, आजच्या दिवसामध्ये एवढी एवढी कामं झालीच पाहिजे. त्यामुळे थोडंफार 2-3 कामं वगैरे करून झाली आणि नंतर इथं महाद्वार रोडला घेऊन मग भाजी वगैरे घेऊन घरी जायचं असं ठरलं होतं. आता इथं टी शर्ट वगैरे घेतलं आणि टी शर्ट वगैरे घेऊन झालं ना, अचानकच ठरलं, दीदीला कॉल केला आणि दीदी बोलली आमच्या घरी इथं आलात तर इथं येऊन जा म्हणून. त्यामुळे हे स्त्रीसाठीच टी शर्ट घेतलं होतं, तेच चेंज करायला आलो होतं, भाऊबीजला घेतलं होतं ते. ते फक्त तिला साईज विचारायला फोन केला तर ती बोलली इथे आला तर मग घरीच या वगैरे. त्यामुळे तिथून मग लगेचच ह्यांना पण सांगितलं तर हे लगेच तयार झाले, चल जाऊन येऊया म्हणून. अगोदर नको बोलले होते, वेळ झाला म्हणून. मग मी म्हटलं चला आलो तर जाऊनच येऊ. मग दीदीकडे जायला निघालो आणि दीदीकडे गेल्यावर मला आता 2 वर्ष होऊन गेलीत. आता कोल्हापुरातल्या कोल्हापुरात राहून आम्हाला एवढं जवळपासून मला जाता येत नाही, कारण परी आजारी असल्यामुळे मला तर कुठे बाहेर जाता येत नाही. आणि अगोदर मी जात होती तिला घेऊन, पण आता स्वामीला आणि परीला घेऊन जाणं मला काही एकटीला शक्य होत नाही. आणि गाडी करून जायचं म्हटलं तर परीला पण पकडावं लागतं, स्वामीला पकडावं लागतं, त्यामुळे काय मी दीदीकडे जात नाही. आणि हे आहे रंकाळा तलाव. आता त्या दिवशी एक व्हिडिओ केला होता मी, तो गावावरून सकाळी येताना व्हिडिओ केला होता ना, खूप असं शांत शांत होतं. पण आता इथे एवढी गर्दी होती. आता मीच तर दोन दोन वर्ष तर होऊन गेलीच. 2 वर्षानंतर मी रंकाळा बघितला होता रात्रीचं आणि खूप छान वाटत होतं. रंकाळा बसावं थांबावं असं वाटत होतं, पण काही परी घरी असल्यामुळे काय मला थांबता वगैरे येत नव्हतं. पप्पा होते घरी, पण ती एकटी असणार आणि मी इथं बाहेर वगैरे फिरत राहणार हे मला थोडं मनाला कसं तरी वाटायचं. आणि मग मी म्हणायचे नका चला जाऊया म्हणून. आणि पहिल्यांदा दीदीकडे वगैरे दीदीजवळ जायला निघालो आणि खूप छान वाटलं होतं रात्रीचं रंकाळा खूप छान वाटत होतं. साईडने पूर्ण लाईट वगैरे होत्या, मस्त रंकाळा वाटलं होता. आता दीदीच्या घरी चालली होती, पण दीदीच्या घरी काय जाणार नव्हती, मी दीदीच्या सलूनमध्येच जाणार होती, कारण दीदीचं सलून आहे त्याला पण आता वर्ष झालं. गेल्या वर्षी दसऱ्याला तर तिने सलून ओपन केलं होतं, पण त्यापासून ती मला बोलत होती, त्यापासून काय मला जायला भेटलं नव्हतं. पण मी आज पहिल्यांदा तिच्या सलूनला गेली होती. व्हिडिओ कॉलवर रोज ती मला दाखवत होती, पण मला तिथे काय जायला मिळत नव्हतं. त्यामुळे मी तिच्या सलूनमध्येच गेलो आणि लगेच घरी वगैरे गेलो नाही, तिथूनच आम्ही मागे वगैरे आलो. आणि कारण बराच वेळ झाला होता, त्यामुळे घरी येऊन स्वयंपाक पण आवरायचा होता, त्यामुळे कुठे थांबलो वगैरे नाही, लगेचच निघालो तिथून. 10 मिनटामध्ये तिच्याकडून निघालो. एक वस्तू घ्यायची होती ती घेतली आणि लगेचच मग निघालो. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.